काही दिवसांपूर्वी पुण्यात मध्यरात्री पॉर्श कारने 2 जणांना उडवलं. यात त्यांचा मृत्यू झाला. ही पॉर्श कार पुण्यातला बिल्डर विशाल अग्रवालची होती. ही कार विशाल अग्रवालचा अल्पवयीन मुलगा चालवत होता. या प्रकरणी पुण्यातल्या लोकांनी त्या मुलावर कारवाई करण्याची मागणी केली. सोशल मीडियावरही वातावरण तापलं. मग आरोपी मुलगा आणि त्याच्या वडिलांवर कारवाई सुद्धा झाली. त्यानंतर आता उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी काल बारामतीत यावरून पालकांना सल्ला दिलाय. ajit pawar म्हणाले की पुणे, नागपूर, जळगावमध्ये गेल्या काही दिवसात अपघाताच्या मोठ्या घटना घडल्या. यामध्ये आता आपल्या पालकांनी आपलं मूल व्यवस्थित राहतंय का, रात्री कुठे जातात, काय करतात याकडे लक्ष देण्याची गरज आहे. डिपार्टमेंट त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी काम करेल, पण आपला मुलगा चुकणार नाही हे पाहायला हवं. आपल्याकडे मुलांचे लाड जास्त करतात, मग केलेल्या लाडाची किंमत मोठी मोजावी लागते. आता अशा घटना त्यामुळेच घडतायत असं ajit pawar म्हणालेत. उपमुख्यमंत्री ajit pawar काल बारामती दौऱ्यावर होते. यावेळी पवार एका कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांनी पालकांना आपल्या मुलांवर लक्ष ठेवण्याचा सल्ला दिला. पुढे ते असं म्हणाले की कोणत्याही परिस्थितीत कायदा नियम सगळ्यांना सारखा आहे. तो श्रीमंत बापाचा मुलगा असू दे किंवा कुणाचाही मुलगा असू दे, यामध्ये कुणीही चुका केल्या असतील तर सोडलं जाणार नाही. कायदा आणि नियम श्रेष्ठ आहे. आपण सर्वांनी काळजी घ्यावी. बारामतीमध्ये काही मुलं चुकीचं वागत असतील तर लक्षात आणून दिलं पाहिजे. आपण सर्वांनी काळजी घेऊया, असंही उपमुख्यमंत्री ajit pawar म्हणालेत. अजित पवारांचा हा सल्ला तुम्हाला पटतो का? यावर तुमचं नेमकं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.